नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शरद पवारांच्या जुने शिलेदारावर उद्धव सेनेचा डोळा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. आगामी स्थानिकच्या तयारीत सत्ताधाऱ्यांसह विरोधकही लागले आहेत. येथे सत्ताधाऱ्यांचे दोन आमदार आणि एक मंत्री असल्याचं स्थानिकचा पेपर सोपा जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पण येथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या हातात आगामी स्थानिकसाठी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी अनेक मुद्दे आहेत. अशातच ठाकरे गटाकडून पक्ष बांधणीसह प्रवेशाकडे लक्ष देण्यात येत आहे. यासाठी माजी खासदार विनायक राऊत सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेष लक्ष देताना दिसत आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर फटका बसलेल्या शिवसेनेची येथे पिछेहाट झाली आहे. जिल्हाध्यक्ष संजू परब यांच्यासह अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली. शिवसेनेचं शिंदे धनुष्यबाण हाती घेतलं आहे. त्यानंतर अद्याप शिवसेनेला जिल्ह्यात उभारी मिळताना दिसत नसून आहेत ते कार्यकर्ते आणि त्यांच्या त्यांनाच धरून ठेवण्याची ता तारेवरची कसरत राऊत यांना करावी लागत आहे. अशात त्यांनी आता आपला मोर्चा कधीकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर असणाऱ्या अर्चना घारे परब यांच्याकडे वळवला आहे. राऊत यांनी विधानसभा निवडणुकीत आम्ही कमी पडलो, पण आता अर्चना घारे परब यांनी आमच्याकडे यावे यासाठी त्याच वेळी देखील विनंती केली होती. त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टीच्या प्रामाणिक कार्यकर्त्या आहेत. आमचे सगळे पदाधिकारी त्यांचे काम करण्यास इच्छुक होते. त्या शिवसेनेत आल्या असत्या तर निश्चितच संधी दिली असती. भविष्यात येणार असतील तर त्यांचे स्वागत करू, अशी ऑफर राऊत यांनी यावेळी दिली. अर्चना घारे परब यांनी विधानसभेच्या तोंडावर तिकीट मिळणार नसल्याने अपक्ष निवडणूक लढवली होती, पण त्यांना यश आले नव्हते. मात्र त्यांच्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फटका बसला. पण आता या ऑफरची जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.